हा, आपण खेळू बर का.
नाही म्हणतो शिवडे.
ते आता उठला ना, त्याच्या मग आपण खेळू.
झोपातून उठले आता शिव. आणि इकडं शैतान ने देखो क्या कर दिया. ये हमारा बच्चा. देवांशी मस्ती बा.
आ? ए, त्याला काम कशाला सांगते ग? त्याला काम सांगायचं.
I I I I. पाणी आलं ना. Hello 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 hello. आलं, दीदीच्या अंगा पडला.
देवाण आता, देवाण.
तुला पाणी पाहिजे? गेलं.
गेला पाणी.
गेलं पाणी.
अरे अरे.
कुठे गेलं?
खिडकी वाढतो काय?
हे बघ, याला पण बघायचंय आता.
हाय हाय, पाणी आहे का?
पा बरं, पाणी आहे का?
बघा, याच्या उडत ते.
समुद्र दिसतो का? पा बरं इथून. पा बरं, समुद्र दिसतो का? समुद्र आहे ना तिकडं.
इथं पाणी आहे ना.
मम्मीच्या नावाचं आहे का?
आता मम्मी सकाळी जेवण बनवते.
नाही, आधी मी उठले, आंघोळ केली, सगळ्यांना चहा वगैरे केला.
चहा आधी मी केला होता.
ना, आधी तू केला, नंतर मी नाही केला पाहुण्यांना.
हा, नंतर तू केला.
पाहुण्यांना मी चहा केला आणि आता पीठ मळून घेते आणि पीठ मळून झाल्याच्या नंतर आहे ना भाजी बनवते.
पप्पाचं काय चाललंय, इकडून तिकडून गरके द्यायचं, कारण की आज ना, आज संडे आहे आणि पप्पाचा आज बिझनेस फुल चालतो, त्याच्यामुळे पप्पाला लोड.
दुकानची गणगण.
पप्पाला दुकानची गणगण चालू आहे पाठीमागा.
पप्पाच्या डोक्यात एक
पप्पाचं निम्म लक्ष दुकानकडंच असेल.
हा, जायला. दुपारून आला असतं, परवडला असतं.
मला वाटलंच होतं हेच होणार आहे.
आमच्या पप्पाला एक सेकंद दुकान बंद चालत नाही. उगाच आज अश्विन दीदीचा डोहाळे आहे म्हणून आले पप्पा, नाही तर पप्पाने एवढी मोठी सुट्टी नाही घेतली.
एवढी मोठी संधी सोडलीच नाही पप्पांनी.
आणि इकडं आता सुरेखा ताई मम्मीच्या ब्लाऊजला हुक लावतीये.
मला ना हुकांचं काम भेटलेलं आहे. एकाच्या ब्लाऊजाची हुका लावायचे, त्यांचे ब्लाऊज व्यवस्थित आले का नाही ते पाहिजे.
आणि फिटिंग करायची.
फिटिंग करायची.
माझं लेकरू आणि देवांश गेलाय फिरायला बाहेर.
आणि आमच्या अनुष्कामध्ये
चाललंय आमचं फिरण्याचं. काय चालू आहे रे तुमचं? काय खेळते?
मला खीर खायची.
खा खा, खीर खा. स्टोरी शिकवते अनु दीदी त्यांना. इकडे अनुष्का देवांश आणि शिवांशला नादी लावत होती, कारण की ते घरात खूप गडबड करत होते आणि अनुष्का त्यांना शिकवत होती बुडबुड घागरीची गोष्ट. काय केलं तर सुरेखा ताई आंघोळीला गेली आणि दरवाजा लावून घेतला पाठीमागून. बदला घेतला ना, बदला.
लॉक करायला गेली ती, कुणी गेलंय काय? तिला वाटलं कुणी गेलं.
ही गोष्ट होती. तुला आतमध्येच नाही आला, आतमध्ये.
हे ना लॉक कर. सुरेखा ताई आतमध्येच वळला ती दरवाजा खाला. इकडं आता बेबी झोपलाय मस्त. मी जर त्याच्या पुढे गेले लगेच रडायला सुरुवात करते. तेव्हा इथं शिवची आंघोळ झाली, त्याची मम्माची राहिली आहे. बनवलंय अश्विनी दिदीसाठी बटाट्याची
बटाट्याची चटणी आणि पोळी.
मम्मीने बनवले. याला वरती घेऊन ने, हात पकडून ने, लक्ष ठेव बर का. दादा, देवांश, ए देवांश, इकडे ना, मला दाखव ना काय. इथं रात्रीचे वाजले 1 आणि अश्विन दीदीसाठी दाजी बनवते मखाना आणि इकडे तिची ननंदबाई बनवते चपात्या. भूक लागली, आत्ताच उलट झालंय तिला.
नाही करावं लागतं. पोरं पोरं म्हणजे हवस नाही.
हवस झाली.
शिक्षा.
हवाच झाली दाजींची हवस.
पोरं व्हायची हवस राहती.
अजून 2 महिने बाकी. इकडं सगळे झोपले, वाजले. हा
ती म्हणतो
हा हा.
तुझी आई जाऊन देईन तेव्हा ना भाऊ.
हा, त्याचे काय तरी.
त्याचे का मग का?
बाई, काय व्हायच्या आपल्या शेण कोण उचलीन तो बापरी अशी म्हणून भाऊ तुझी आई.
तर इकडे ना डोहाळ्या जेवणाच्या रात्रीचा व्हिडिओ होता आणि घरी आल्याच्या नंतर अश्विन दीदी फार थकलेली पण होती आणि तिला उलट्या पण झालेल्या होत्या. त्यामुळे मग रात्रीचीच तिला भूक लागली. त्यामुळे मग इकडं दाजी बनवतात आणि तिची ननंदबाई. करू का हो मी मखाना? का हो दाजी, मखाना करू का मी?
हा, हे होतं काय मग मखाना मखाना करणार आहे. मखाना म्हणजे शेवटची स्टेप, कारण हे पाहिजे मखाना किरकोळ आहे, 5 मिनिटात.
पण करूनच ठेवा मखाना, नाही तर मग तिला खाऊ खाऊ वाटला ना मखाना, तिला खाऊ वाटेल असेल मखाना.
मखाना लय वेळ लागत रे. मग हे खाऊ वाटलं रे.
ती काय
नाही, ते उलटी जरा पोटात थोडी तर.
हा बाई, लय हाल होती.
लय डेंजर.
हा, मला तर इतके हाल व्हायची ना, उलटे झाले.
हे सापख्या.
ते पीठ लय कडक झाले.
आता इकडे सगळे झोपले, सगळे थकले.
काय झोप आहे ना, अशी अवस्था पाहून बाई.
काय खोटं बोलते, आता गोरत होती.
काय खोटं बोला, त्या जागीचे.
आता गोरत होती ना.
काय का बाई, झोप नाही आली जीवाला.
शिवदादा झोपलाय.
पण मी आज म्हणतोय कुसुम बाई काय दिसनाच रे.
आज कुसुम बाई तिकडे
बाई लहान आहे लेकीकडे आज.
लहान लेकीचं बाळ वर आहे ना आज.
मग लहान आहे लेकी का दोन दोन पोरं.
कुसुम बाई थकली काय?
आज धुळी पोर आहे म्हणजे कसं?
अजून थकायची आहे ना.
अच्छा, मगाशी आहे ना चटणी.
चटणी गरम करून द्या एक फक्त.
हा.
आता लाटणं कुठे काय?
लाटणं द्या दाजी. हे ना सपनाच्या बाळासाठी ज्वेलरी आणली ओमपान.
अरे मला पानाचं मला ओमपान आणलंय सपून, ओमपान आणलंय मला.
सपनाच्या बाळासाठी ते. ए ढापशान ढापशान ढापशान, इकडं पा इकडं बाळ राहिला लांब आणि ढोणे दाजीनी ढापलंय.
हे लहान बाळ झाली इकडं पा. दोन्ही दाजीने
आयला आयला खरंच सांगतो, मायाला खोलायला आता जागा नाही.
अग बाळ,
नाही तरी ना याच्यातच घातला असतं रे.
अरे रे रे,
वर बसला असतं माझ्या चेन मध्ये, किती भारी दिसला असतं रे.
कसं आहे मग, चांगलं आहे का?
लय भारी आहे बघ. असं दिसलं असतं.
एक त्रिशूळाचं पण होतं, म्हणलं घेऊ का नको, पण नको म्हणलं, ओम पानच बरं आहे.
घ्यायचं होतं का त्रिशूळाचं?
हा, ते पण कमी ग्रॅमचं होतं.
ऐ, ऐ.
काय झालं?
ते कमी ग्रॅमचं होतं.
एक ग्रॅम ते.
चांगलं ना, आवडलं का?
7,000 गेले असते.
6,000.
एवढं महाग झालं का? नाही ना, आता ढोलदाजींनी चैन गिफ्ट केलेली आहे.
हो.
चैन दिली आहे ढोलदाजींनी. काय ढापायची आता आपल्याला चैन.
मस्त भारी दिसते, पण ती गळ्यातून गळून जाईल रे तुझ्या.
किती भारी आहे नाही ग, बरं ती मी तिला थोडी देवांशला आहे ना, यांनी ओमपान केलेलं आहे ना, ते त्याच्या चैन मध्ये घातलेलं आहे देवांशला.
त्याच्यात घालणार आहे. हा.
जी त्याच्या आत्यानी पप्पांनी चैन केली ना, त्याच्यात घातलेलं आहे यांचं ओमपान.
हा का?
आता तुझं ओमपान बाळाच्या गळ्यात समजलं?
बर बर.
आणि आता ही चैन मला घेऊन जाईल.
पण ते आत्ता त्याच्या गळ्यात होमपान आहे का?
हं?
देवांच्या गळ्यात होमपान नाही,
पण असं काही सणवार असलं तर मग चैन घालतो.
मग चैन घालताय ना? खरंच भाई, घ्या तुमच्या मुलाचं gift.
Thank you, thank you.
<laughs> Thank you.
आमच्या बारशाला आले, आम्हाला इथं गिफ्ट देऊ राहिले तुम्ही.
सपना रुसली होती.
बारशाला नाही आली ही पोरगी, माहिती का? मी इतकी वाट पाहिन म्हणलं येईन येईन, आली सुद्धा नाही.
सपना दिदी रुसली, मग म्हणते बारशाला नाही आले तर जाऊ द्या, तर गिफ्ट नाही घ्या.
आमच्या घरी येऊन द्यायला पाहिजे. तेव्हा आई पण म्हणते घरी येऊन द्यायला पाहिजे.
पुढच्या आता जळगावला येईन जाऊ.
इथं आहे नावदाच वाजला, तिकडे जळगावला येणार ती. घरी घरी ये म्हणा, द्यायला घेऊच नको.
अहो तिनं नाही, तिनं आज तू जर आधीच सांगितलं असतं ना, आदल्या दिवशी प्लॅन केला असता मी.
मी म्हणलं आमच्या घरी यायचं आता मध्ये काय? मला ना लवकर सांगायला टाइमच नाही भेटला, मी पर आदल्या दिवशी सांगितलं.
तिनं शनिवारी दुपारी का सकाळी फोन केला आणि सांगते, मग दुसऱ्या दिवशी सकाळी जर निघालं 5 तास लागल्या,
अगं खरंच मला ना कोणालाच फोन करायला टाइम नाही, मध्येच टाइम जायला
ते बारसं संपलं असतं मग आम्ही आलो असतो.
मग ते जळगावला येईन, इथं 5 तास लागते 10 तास.
ए बाय, जळगावला यायचं प्लॅन करून येऊ. तू सांगितले आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सकाळी कसं निघायचं माणसाने. पबजीच्या नादात पा कुठं येऊन बसले. पबजीच क्रिकेटचा नाद दिला सोडून, आता पबजी मध्ये घुसले.
भेट झाली का दिसणार?
आणि सगळे तिकडं गप्पा मारी, त्यांनी इकडं कोपऱ्यात बसले. ते दिवसा तुमचं शूटिंग काढी राहिले.
तर मित्रांनो,
सपी चहा बनवते.
सपू आमची, सपू आमची, सपू नाही म्हणायचं गं. काही रिस्पेक्ट वगैरे नावाचीच आहे की नाही?
3:30 वाजेपासून चहा बनवते.
3:30 वाजेपासून चहा बनवून राहिली आता. 5:30 वाजले.
6 वाजले.
आम्हाला काळे पाहुण्याच्या घरी जायचंय आणि थंडी खूप वाजू राहिली आता संध्याकाळी.
बड्डेला.
आम्हाला तिथं आणि तिथं चहा मला वाटत नाही होईल आज म्हणून.
चहा कधी होणार विचार. बिना चहाच जाऊ आपण ताईच्या घरी जाऊन पिऊ.
आणि शक्यतो आम्हाला बिना चहाच जावं लागेल आणि आम्हाला पण चहा प्यायचा होता, पण आमचा अमोल आता सध्या बिझी आहे.
बिझी पबजी.
खूप मोठा मग मग अनुभव पडला होता त्यांच्या जवळ, आवाज आला धाड धाड.
डायरेक्ट कोपऱ्यात.
काय येडा माणूस बाई.
आणि आवाज आल्यानंतर ते घाबरले. आता काळे पाहुणे जिथे गेले ना, इकडे माहित कर, आता काळे पाहुणे जिथे गेले ना, अमोल जवळ नुसते AK-47 चालू होती, धाड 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 धाड.
थांबा ना.
अरे गेला गेला चहा. अरे चहा जरा उद्या की ना.
इथं चहा 3:30 वाजेपासून.
याच्यात काहीच नाही, चहा उकळतोय, नुसती फकीच उकळती.
एवढा एवढा चहा टाकला, कोणाला पुरवायचा आहे का? तुझ्या पुरताच केला काय?
अरे हिला काहीच कळत नाही या पुरीला. आज तिला पाणी सुद्धा टाकून
सगळे चहा झाला इकडं. पाहिलं यायचं तुला?
अरे चहा आहे कुठं तो त्याच्यात?
चहा पाणी केवढा टाकला?
तू इकडे राह. थांब, थांब, थांब. आता हा चहा किती त्यांना पाजायचंय.
तिने मगाशी सांगितलं होतं.
तिला माहित आहे, किती जोरात लागेल मला.
चहा तू गेला तिकडं.
तिच्या हाताला एवढं जोरात लागला, मला किती लागला.
तू गेला तिथं.
चहाचा व्हिडिओ काढायचा आहे.